यामध्ये काय तयार केलेलं आहे आपण?
याच्यामध्ये फिश ऑईल तयार आहे.
थोडं जोरान बोललो.
Fish oil.
फिश ऑईल तयार केलेला आहे.
हो.
याचे रिझल्ट काय वाटले आपल्याला?
याचे रिझल्ट जबरदस्त आहे. हे बघा.
आपण सगळ्याच पिकावर वापर केलेला आहे.
सगळ्याच पिकावर. हे बघा, हे 10 किलो मच्छी आहे आणि 10 किलो गूळ आहे.
म्हणजे समप्रमाणात घेतलेलं आहे.
समप्रमाणात.
किती दिवस झाले तयार करून?
हे याला झालं असेल कमीत कमी दोन एक महिन्याच्या वर झाले.
म्हणजे 40 दिवसामध्ये तयार होते, तर आता तुमचं तयार झालेलं आहे.
हो.
थोडं झाकणामध्ये घ्या बरं.
हो, तयार. झाकणामध्ये बघ ना. हे बघ.
असं लिक्विड तयार होते. हे बघा मित्रांनो, अशी या प्रकारे लिक्विड तयार होते आणि एका 20 लिटरच्या पंपाला फक्त 20 ते 30 मिलीच घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे याची. आणि ड्रिंचिंगमध्ये 300 ते अर्धा लिटर घेऊन आपण याची 300 मिली ते अर्धा लिटर घेऊन आपण याची फवारणी ड्रिंचिंग करू शकतो. याचा वापर फक्त मित्रांनो आपल्याला पीक फुल अवस्थेमध्ये असताना एका पंपाला 20 लिटरच्या पंपाला फक्त 15 ml करायचे आहे. आणि फुल अवस्थेत नसेल तर मग पहिल्या स्प्रेपासून सुद्धा आपण 20 ते 30 मिली याचा वापर करू शकतो. यामध्ये मित्रांनो नत्रस्फुरद पालश या सगळ्याची कमतरता पूर्ण करते, तसंच अमोनिया ॲसिड याचीसुद्धा कमतरता पूर्ण करते. ज्या पिकाला अमोनिया ॲसिडची गरज असते पीक वाढण्यासाठी ती कमतरता पूर्णपणे भरून काढते. मासोडी कोणती घेतलेली आहे मग याच्यामध्ये?
हे नदीतली गावरानी मच्छी, छोटीवाली बारीक, सगळ्याच प्रकारची आहे.
सगळ्याच प्रकारच्या मासोडी, असं काही हे नाही की हीच मासोडी पाहिजे बा.
हा हा, असं काहीच नाही.
आपण मागच्या वर्षी याचा वापर केला,
हो.
तर ज्या ज्या वेळेस फवारणी केली त्या त्यावेळेस पिकामध्ये काय बदल वाटले?
काय बदल म्हणजे त्या झाडाची क्वालिटीच बदलते, कलर.
म्हणजे काळोखी येते पिकावर, काळोखी येते.
हो हो. हो.
जसं आपला नॅचरली पोपटी कलर असतो, पण आपण याचा वापर केल्यानंतर थोडं काळोखी पसरते पिकावर.
हो. हो हो.
जसं रासायनिक खताचा वापर करतो आणि पिकावर काळोखी येते, तसे याच्यामध्ये येते. म्हणजे खताला एक चांगला पर्याय आहे.
हे बघा,
या प्रकारे असं पूर्ण लिक्विड तयार होते.
ओरिजिनल आहे, एक नंबर. वासगीस काहीच नाही, एकदम मामूली कमी वास येते,
वास नाही आहे ना, जास्त वासच नाही आहे.
एकदम कमी वास, 0%.
आता फिश ऑईल तयार करायचं म्हटल्यावर मासोळी अशी जवळ उभं नाही राहते, पण आता गुळामध्ये कुजल्या गेल्या आहे, त्यामुळे वासाचे प्रमाण कमी झालेलं आहे.
दिसते याच्यात व्हिडिओ पडते का? पाहिजे दिसते का अंदाज? आता
हो,
झालं प्युअर ते.
फक्त हे मित्रांनो तयार करायचं म्हटलं तर आपण एक घरी नाही तयार करायचं आहे, हे शेतामध्येच तयार करायचं आहे, जसं यांनी शेतामध्ये तयार केलं आहे. आणि हे एका झाडाला अटकवून ठेवायचं आहे आपल्याला, जिथे कुत्रे मांजराचा त्रास होणार नाही अशा ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. आणि 40 दिवसामध्ये पूर्णपणे लिक्विड तयार होते. याला एक्सपायरी नाही आहे,
सुरुवातीचे फक्त 10-12 दिवसच भारी आहे. सुरुवातीचे 10-12 दिवस.
या औषधीला एक्सपायरी नाही आहे, त्यामुळे आपण जेवढ्या प्रमाणात भेटलं तेवढ्या प्रमाणात आपण तयार करून ठेवू शकतो. चांगली मासोळी असो, वेस्टेड असो, कोणतीही मासोळी असो, तिच्यापासून आपण हे तयार करू शकतो. तर गहू झाल्यानंतर मग दुसऱ्या भागामध्ये काय केलं?
दुसऱ्या जागेमध्ये माझं तिथं सोयाबीन होतं पहिले.
किती होती जागा? या
सोयाबीन होती अर्धा एकर जागा होती.
म्हणजे ही खाली जागा आहे,
हा, ही जागा.
एवढी जागा होती आपली.
हा हा तिथपर्यंत अर्धा एकर सोयाबीन होतं. सोयाबीन बी मला काही न खर्च न करता 5.5 क्विंटल भरलं अर्ध्या एकरामध्ये.
अर्ध्या एकरामध्ये म्हणजे 10चा 11चा ॲव्हरेज बसलेला आहे एक एकराच्या हिशोबाने.
अर्ध्या एकरामध्ये. हा हा हो, काहीच नाही, म्हणजे 1 टक्काही खर्च नाही त्याला. फक्त जे मजुराचे खर्च लागते तेवढाच होता. त्याच्यानंतर मग मी याच प्लॉटमध्ये कांदा टाकला. हे कांद्याला बी काहीच न तर काहीच खर्च नाही. फक्त मी कांद्याचं जे तणनाशक होतं ते तणनाशक मारलं एक दोन वेळा तणनाशक मारलं आणि काहीच नाही.
हां.
फक्त त्या कांद्याला गोकृपा अमृत, जीवामृत हे जमिनीतून सोडलं आणि फवारणीमध्ये आपले फिश ऑईल, त्याच्यानंतर मी दशपर्णी घेतलं त्याच्यावर आणि लिंबोडी अर्क पण घेतला आणि त्याच्यामध्ये मग बेल अर्क, पळसफुल अर्क याचीच फवारण्या मारल्या म्या. तर मला अर्ध्या एकरामध्ये कांद्याचा ॲव्हरेज कमीत कमी 80 कट्टे भरले माझे.
80 कट्टे.
हो, मोठा कांदा 80 कट्टे आणि लायना कांदा जे बारीक आहे, जे छोटावाला, ते 20 कट्टे, म्हणजे असे एकूण 90 कट्टे भरले मला.
9 कट्टेचे आहे. आणि आणखीन कोणतं पीक घेतलं होतं? कापूस.
आणखी कपाशी होती.
हां, कपाशीमध्ये कसं आहे?
कपाशी
आपला कपाशीचा व्हिडिओ आहे यूट्यूबवर, पण तरी शेवट आपण ॲव्हरेज किती आला आहे हे सांगितलेलं नव्हतं.
तर कपाशीमध्ये मी काहीच न खर्च करता फक्त मजुरी खर्च होता निंदणाचा आणि फवारण्याचा खर्च झिरो होता. तर मला त्याच्यामध्ये 17 ते 18 क्विंटलपर्यंत आलेला आहे ॲव्हरेज मला. त्याच्यानंतर ते होती 1.75 एकर होती माझी पराठी.
किती एकर होते? 1.75 एकर.
तर
म्हणजे 2 एकर जरी धरतो म्हटलं तरी 9चा ॲव्हरेज बसलेला आहे.
हो, तर त्याच्यानंतर मी तीळ टाकलेला आहे पराठीवर.
हां, पराठीवर.
आणि तीळसुद्धा मी तेच करून पाहिला, यावर्षी प्रयोगच करून पाहिला. तर ते तिळावरती बी मी केमिकलची कोणतीच फवारणी नाही मारली, फक्त आपली हेच घेतली सेंद्रिय. त्याला पण मी जीवामृत, गोकृपा हे दिलेलं आहे आणि फवारणीत पण घेतलेलं आहे.
हो. तर तीळ किती निघाला आहे?
तीळ माझा भरण त्या तेवढ्या जागेतनी 6 क्विंटल भरायला पाहिजे असा अंदाज आहे.
6 क्विंटल.
हो.
म्हणजे जागा किती आहे तरी?
ते तेवढीच जागा आहे, 1.75 एकरच जागा आहे.
1.75 एकरच. म्हणजे काय समाधान आहे का आपण या शेतीमध्ये?
समाधान म्हणजे एक नंबर समाधान. आज कृषी केंद्रात गेलो असतो तर कृषी केंद्र हा त्याला तर अर्धे पैसे द्यायला लागले असते जास्त. फक्त मी माझा बियाण्याचा खर्च आहे, फक्त बियाणे आणणे, पेरणे, नांगरटी, वाई.
शेतीमध्ये मग शेणखताचा वापर आहे का?
हो, शेणखताचा वापर आहे माझा. मी माझ्या घरी बी जनावर आहे आणि जनावर असून मी माझ्या दरवर्षी 6 ते 7 टाल्या शेणखत निघते, तरी पण मी विकत घेतो.
मग आता यावर्षीच तयारी काय आहे?
आता या वर्षाची तयारी
वर्षीच तयारी काय आहे मग?
आहे माझी, म्हणजे प्लॉट चेंज करायचे आहे, इकडचे इकडे करायचे आहे. तर त्याच्यामुळे मी तिकडे सोयाबीन टाकत आहो माळा टोकन पद्धतीनं, <clears throat> ते बेड पाडून. आणि या जे प्लॉटमध्ये आहे या प्लॉटमध्ये मी कपाशी घेणार आहो, ती पण बेड पाडूनच घेणार आहो.
मग यंदा मार्केटमधून निविष्ठा आणायची आहे का काय?
मार्केटमधून नाही, रासायनिक नाही आणायचं आपल्याला.
मग घरी काय तयारी केली आहे?
घरी तयारी केलेली आहे मी. बेल अर्क बनवून ठेवलेला आहे, पळस फुलं ते बनवून ठेवलेलं आहे मी, फिश ऑईल बनवून ठेवलेलं आहे मी 15 लिटर. आणि जीवामृत, गोअमृत, गोकृपा तर हे वेळेवरच बनवता येते.
दशपर्णी?
दशपर्णी तर दशपर्णी बी आहे. दशपर्णीचे म्हणजे आता दशपर्णीचे जे दीनदयालचे जे माणसं आहे ते माझ्यासोबतच आहे. आम्ही पाला सोबतच तोडत आहोत आता आणि ते सुद्धा मी त्याला मदत करत असतो बनवायची आणि त्याच्यापासूनच मी दवाई आणत असतो.